चेहऱ्यावर ओपन पोअर्स, बऱ्याच महिलांना हा प्रॉब्लेम आहे की त्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोअर्स म्हणजे गड्डे असतात. याच्यावर आपण काय सोपे सोपे उपाय करू शकतो, हे जातात की नाही जात याबद्दलचं आजचं सेशन आहे, नक्की बघा. चेहऱ्यावर ओपन पोअर्स जेव्हा आपण येत असतात तेव्हा ओपन पोअर्स येण्याची बरीच कारणं असतात आणि मोस्टली करून जर तुमच्या स्किनवर तेलग्रंथी जास्त झाल्या तर ओपन पोअर्स जास्त येण्याची शक्यता असते. ओपन पोअर्ससाठी नेमकं काय करायचं, मी सर्वात पहिले सजेस्ट करेल ओपन पोअर्सला एक चांगलं क्ले मास्क लावणं खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही तुमच्या चेहऱ्याला क्ले मास्क लावलं तर ओपन पोअर्स म्हणजे स्किन टाईट करण्याचं काम करते क्ले मास्क. तर तुम्ही जर का चेहऱ्याला क्ले मास्क लावण्याची सवय लावली तर तुमच्या चेहऱ्याचे जे ओपन पोअर्स आहेत ते चेहरा टाईट करण्याच्या प्रक्रियेमध्ये लवकरात लवकर बारीक होतात आणि लवकर नाहीसे होतात. क्ले मास्क नेमके कोणते लावायचे? क्ले म्हणजे काय? माती. तुम्ही मुलतानी माती लावू शकतात किंवा नायकावर तुम्हाला क्ले मास्क बरेच मिळतील. याचबरोबर तुम्हाला बऱ्याच कंपनीचे वेगळे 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 क्ले मास्क मिळतील. नायकाचं सुद्धा क्ले मास्क बऱ्यापैकी चांगलं आहे, तुम्ही तेही यूज करू शकतायत. याचबरोबर तुम्हाला क्ले मास्क आणखीन ममाज अर्थच्या कंपनीमध्ये सुद्धा अवेलेबल आहे, तुम्ही तेही लावू शकताय. मी तर घरगुती क्ले मास्क सगळ्यांना सजेस्ट करेल. घरगुती क्ले मास्क कसं बनवायचं, मुलतानी माती घ्यायची, त्याच्यामध्ये थोडासा ॲलोवेरा जेल टाकायचं आणि गुलाबजल टाकायचं आहे, मिक्स करायचे आणि हे चेहऱ्याला लावायचे. किमान तुम्हाला आठवड्यातून 2 वेळेस चेहऱ्याला क्ले मास्क लावलं तर तुमचे ओपन पोअर्स लवकरात लवकर जाणार. दुसरा विषय आहे, दुसरं एक गोष्ट आहे की चेहऱ्यावर ओपन पोअर्स असले तर त्यांनी light weight oil free moisturiser लावायला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही खूप जास्त ऑइली मॉइश्चरायझर लावलं तर तुमचे ओपन पोअर्स आणखीन मोठे मोठे होत जाणार आहेत. म्हणून प्लीज तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर ऑइल फ्री मॉइश्चरायझर लावा जे अगदी लाईट वेट असेल, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावर चे ओपन पोर्स मोठे होणार नाही आहेत. याचबरोबर आणखीन ओपन पोर्ससाठी एक गोष्ट आहे आणि ती म्हणजे ही की चेहऱ्यावर जर का डेड स्किन जास्त जमा झाली तर ओपन पोर्स जास्त मोठे दिसायला लागतात. आठवड्यातून एकदा चेहऱ्याला स्क्रब करणं खूप जास्त गरजेचं आहे. तुम्ही एन कॅफेनचं स्क्रब किंवा एव्हर यूजचं छोटंसं 10 रुपयाचं पाऊच मिळतं, तुम्ही ते पण स्क्रब चेहऱ्याला करू शकतात. बट आठवड्यातून तुम्हाला एकदा तरी चेहऱ्याला स्क्रब करणं खूप जास्त गरजेचं आहे. फक्त तुमचे ओपन पोर्स कमी व्हावे, कारण की स्क्रब हे डेड स्किन काढण्याचं काम करते आणि त्यामुळे ओपन पोर्स जे आहे तर ते जास्त भले मोठे दिसत नाही. याचबरोबर तुम्ही एका सुती कपड्यामध्ये बर्फ गुंढाळा आणि तो चेहऱ्याला डॅब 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 करत राहा. बर्फ हे तुमच्या ओपन पोर्सला लॉक करण्याचं काम करत असते, म्हणून बर्फाची थेरपी, आईस थेरपी जी म्हणतो आपण, ती चेहऱ्याला अतिशय उत्तम आहे, स्पेशली ज्यांच्या चेहऱ्यावर ओपन पोर्स आहे त्यांच्यासाठी.
ओपन पोअर्सला असे वेगळे काही प्रोडक्ट देण्यापेक्षा मेन आहे की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा, यामध्ये तुम्हाला खूप आणि खूप चांगला रिझल्ट येईल. कारण ओपन पोअर्ससाठी कुठली क्रीम किंवा कुठलं सिरम वापरण्यापेक्षा ओपन पोअर्स कशाने वाढणार नाही आणि स्किन कशी टाईट होणार आहे या गोष्टीकडे तुम्हाला जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. ओपन पोअर्स असणाऱ्यांना असं वाटत असते की ओपन पोअर्स हे कधीच जाणार नाही. हे अतिशय चुकीची संकल्पना आहे की ओपन पोअर्स कधीच जात नाही. ओपन पोअर्स हे नक्की प्लेन होतात, असं नाही आहे की ओपन पोअर्स जात नाही. ओपन पोअर्सला तुम्ही फक्त ह्या गोष्टी फॉलो करा. क्ले मास्क, चेहऱ्यावर बर्फ लावणं, ऑइल फ्री मॉइश्चरायझर यूज करणं आणि चेहऱ्याला आठवड्यातून एकदा किंवा दोनदा स्क्रब करणं. नक्कीच आणि नक्की त्यांचे ओपन पोअर्स हे लवकरात लवकर कमी होऊन नाहीसे झालेले त्यांना दिसणार आहे. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी तुमच्यासाठी फ्री लाईव्ह सेशन घेऊन येत असते, जे की व्हॉट्सॲपवर असते. झूम मीटिंगची लिंक तुम्हाला त्यावर मिळते. तुम्हालाही माझे रोजचे दुपारी 3 वाजेचे सेशन बघायचे असतील तर तुम्ही मला दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या लिंकला क्लिक करा आणि आमचे व्हॉट्सॲप ग्रुप नक्की आणि नक्की जॉईन करा. आजच्या फ्री सेशनचा विषय आहे की तुम्ही तुमच्या स्वतःची उन्हाळ्यामध्ये चेहऱ्याची स्किन कशा पद्धतीने, चेहऱ्याच्या स्किनची काळजी जी आहे ती कशा पद्धतीने घेऊ शकतात, त्यावरचे बरेच घरगुती उपाय आणि प्रोडक्टची मी आज माहिती देणार आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सॲप ग्रुपला नक्की आणि नक्की जॉईन करा. आणि हो, मी महिलांसाठी घेऊन आलेली आहे मदर इंग्लिश स्पीकिंग कोर्स. ज्याही महिलांना आपल्या मुलांना इंग्लिश शिकवता येत नाही, मुलांचे इंग्लिशचे बुक्स वाचता येत नाही आहे, मुलांची स्कूलमधून आलेली नोटीस देखील वाचता येत नसेल, अशा महिलांनी नक्की मदर इंग्लिशसाठी मला कॉल किंवा मेसेज करा. Thank you.